विद्यापीठ अनुदान आयोगाने सात जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी कुलगुरू, प्राध्यापक इत्यादींच्या नेमणुकीच्या संदर्भात अधिसूचना काढली आहे. त्यावर पाच फेब्रुवारीपर्यंत जनतेकडून सूचना मागवल्या आहेत. या अधिसूचनेची पाळेमुळे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस मध्ये आहेत. या शैक्षणिक धोरणाचा शाब्दिक व भाषेचा फुलोरा काहीही असला तरी या धोरणात शिक्षणाच्या खाजगीकरणाला, व्यापारीकरणाला, कंपनीकरणाला प्रोत्साहन देण्यात आले आहे. शिक्षणात परदेशी भांडवलाचे स्वागत व प्रोत्साहन देण्यात आले आहे. एकदा का शिक्षणाचं व्यापारीकरण झालं व शिक्षण संस्था व कारखाना किंवा उद्योग व्यवसाय यात काही फरक नाही असे मानले की मग शिक्षण संस्थांचे व्यवस्थापन व्यापारी पद्धतीने म्हणजेच नफा किंवा तोटा याचा विचार करून पुढचा टप्पा येतो. तेच विद्यापीठ अनुदान आयोगाने केले आहे. कस्तुरीरंगन समितीने आपल्या अहवालात शब्दबंबाळ भाषेत व मोघम पद्धतीने गव्हर्नन्स व नेतृत्व यावर एक मोठं प्रकरण लिहिलं आहे. कुलगुरू किंवा संचालक हा उच्च शिक्षण संस्थाचा चीफ एक्झिक्युटिव्ह असे त्यांनी म्हटले आहे. हा केवळ शाब्दिक बदल नाही, तर तो दृष्टिकोनातला बदल आहे. ही चिंतेची बाब आहे. या सगळ्या गोष्टी पाहूयात सविस्तरपणे. नमस्कार, मी अनुष्का. तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस जे लागू झाले त्याची चर्चा लोकसभेत व राज्यसभेत झाली नाही. केवळ केंद्रीय मंत्रिमंडळांनी निर्णय घेऊन त्याची अंमलबजावणी सुरू केली आहे. त्यात लोकसहभागाचा दिखावा करून मॅन्युफॅक्चर्ड कन्सेंट घेण्यात आली होती. शिक्षण हा सामाजिक व सामायिक सूचीतील विषय असूनही राज्यांना विश्वासात घेतले जात नाही. म्हणून चार पाच राज्यांनी राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसची अंमलबजावणी करायला नकार दिला आहे. तरीही या धोरणाची अंमलबजावणी केंद्र सरकार रेटून करतंय. हा प्रकार संघराज्य मूल्य पायदळी तुडवण्यासारखे आहे. या धोरणातला पुढचा टप्पा म्हणजे राज्यपाल व राज्य सरकारे यांच्यातील मतभेद.
या वादाचा राजकीय भांडवल केलं जात आहे असा आरोप जरी होत असला तरी सर्वोच्च न्यायालयाने राज्यपालांच्या भूमिकेबद्दल उघडपणे नाराजी व्यक्त केली आहे. तेव्हा राज्यपालांच्या भूमिकेबद्दल शंका घ्यायला पूर्ण वाव राहतो. राज्यपाल संविधानिक तटस्थता न पाळता केंद्रातील सत्ताधारी राजकीय पक्षांचे प्रतिनिधी म्हणून काम करताना दिसतात. त्यातूनच वादाला सुरुवात होते. राज्यपाल हे राज्य विद्यापीठाचे कुलपती असतात. त्यामुळे विद्यापीठ अनुदान आयोगाच्या नव्या नियमातून कुलपतींच्या मार्फत केंद्र सरकार भारतातील सुमारे चारशे पंचेचाळीस राज्य विद्यापीठांवर नियंत्रण आणू पाहत आहेत, अशी शंका आणि आरोप केला जात आहे व चार पाच राज्य सरकारांनी या नव्या नियमांना विरोध दर्शविला आहे. विद्यापीठ अनुदान आयोगाच्या नव्या नियमात कुलगुरू पदाची अर्हता व निवड समितीच्या सदस्यांचे संघटन पद्धत बदलली आहे. केंद्रीय विद्यापीठे व संस्था यांच्या कुलगुरू पदाच्या निवडीचे अधिकार राष्ट्रपती यांच्याकडे कुलपती म्हणून असतात, म्हणजेच त्यांचे अधिकार केंद्र सरकारकडे असतात. पण भारतात जवळजवळ चारशे पंचेचाळीस राज्य विद्यापीठे आहेत. स्थानिक परिस्थिती, स्थानिक गरजा लक्षात घेऊन राज्य सरकारने स्वतःच्या उत्पन्नातून राज्य विद्यापीठे स्थापन करतात, कारण शिक्षण हा सामायिक यादीतील विषय आहे. राज्य सरकारे स्वतःच्या विद्यापीठ कायदा अंमलात आणतात, त्यामुळे राज्यांच्या विद्यापीठांचा कायद्यात काही फरकही दिसून येतात. विद्यापीठ अनुदान आयोगाने नव्या परिपत्रकात जाहीर केलेल्या कुलगुरू पदासाठी अर्हता अशा आहेत. उच्च दर्जाची शैक्षणिक पात्रता असलेली, प्रशासकीय अनुभव व नेतृत्व क्षमता असलेली नामांकित व्यक्ती, संविधानिक मूल्य व सामाजिक उत्तरदायित्व असलेली, टीमवर्क करणारी, जागतिक दृष्टी व नवनिर्मितीचा दृष्टिकोन असणारी व्यक्ती कुलगुरू पदाला पात्र आहे. त्याला एक उच्च शिक्षणात प्रोफेसर पदावर काम करण्याचा दहा वर्षांचा अनुभव असावा किंवा दोन नामांकित शैक्षणिक व संशोधन संस्थेत उच्च व्यवस्थापनाचा अनुभव असावा किंवा तीन उद्योग कारखाने, सार्वजनिक व्यवस्थापन, सार्वजनिक क्षेत्राचे धोरण व व्यवस्थापन याचा अनुभव व महत्त्वपूर्ण शैक्षणिक किंवा विद्वत्तापूर्ण योगदान केलेली व्यक्ती असावी.
कायद्यानुसार राज्यपाल जे कुलपती असतात ते कुलगुरूंच्या निवडीसाठी निवड समिती स्थापन करतात व निवड समिती पाच नवे कुलपतींना सुचवतात व कुलपती कुलगुरूंची अंतिम निवड करतात. निवड समितीच्या संघटित करण्याच्या पद्धतीत विद्यापीठ अनुदान आयोगाने बदल सुचवले आहेत. प्रस्तावित बदलाप्रमाणे कुलगुरू पदाच्या उमेदवाराने तीन पैकी कोणतीही एक अट पूर्ण केली तरी चालण्यासारखे आहे, कारण प्रत्येक अटीच्या शेवटी किंवा हा शब्द वापरला गेला आहे. त्यामुळे शिक्षण क्षेत्राच्या बाहेरचा उद्योग व्यवसायातील व्यक्तीला कुलगुरू करण्याचा मार्ग व यातून मोकळा झाला आहे. भारतातील सामाजिक व्यवस्था जाती व्यवस्थेची व त्या अनुषंगाने आर्थिक व सामाजिक शोषणाची बाजू आहे, हे लक्षात न घेता व्यापारी पद्धतीने शिक्षणाचे व्यवस्थापन करणे म्हणजेच जनतेला शिक्षणाचा हक्क नाकारणे होते. याचा अनुभव आज अभिजनवादी उच्च शिक्षण संस्थांमध्ये येत आहे. उच्च शिक्षणातून अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, मुली, भटके विमुक्त हे सामाजिक उपेक्षित वर्ग हद्दपार होत आहेत व जे चिकाटीने पुढे जातात त्यांचा रोहित येमुला, पायल तडवी होती. त्यामुळे उद्योग व्यापार क्षेत्रातील व्यक्तीला कुलगुरू पदाची पात्र धारणे सामाजिकदृष्ट्या योग्य होणार नाही. आता या बदलात तुमची मते काय आहेत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.